गुड मॉर्निंग मित्रांनो, सूर्यास्त होणार आहे. हा आहे सकाळ सकाळचा व्ह्यूज आणि हे आहे आमचं American5gNapier गवत. एकदम शांत अवस्थेत, वारं नाही आहे सध्या, एकदम वातावरण मस्त आहे. 100% मक्का क्रॉस napier गवत, त्याचे पानं सेम टू सेम मक्यासारखं. याला कुठल्या प्रकारचं काटे कुस राहत नाही. भरपूर वेळेस मी कंटिन्यू स्वरूपात सांगत असतो, पण शेतकरी मित्र तरी पण विचारत असतात की याला काटे असतात का, कूस असतात का. पुन्हा एकदा मी सांगण्याचा प्रयत्न करीन की याला कुठल्याही प्रकारचं काटे कूस वगैरे काही राहत नाही. एकदम सॉफ्ट येतं मक्याचा नाथखोळा असा हा प्लॉट आपल्याला समोर दिसत असन. हा प्लॉट आहे 4G bullet super Napier, no काटे, नो खुजली, नो झंझट. बुडापासून तर शेंड्यापर्यंत हिरवा आणि हिरवागार बघू शकताय. खूप छान असा plot, bullet 4G Napier grass. त्याच्याच संगतीला American5gNapier घास, हा पण खूप जबरदस्त प्लॉट आहे, बघू शकताय. तर बघू शकताय शेतकरी मित्रांनो, अप्रतिम जबरदस्त असा हा इंडोनेशियन बाहुबली स्मार्ट napier गवताचा प्लॉट आहे. सर्वसाधारणपणे शेतकरी मित्रांनो, आपण इथं 4-4.5 फुटाची सरी काढलेली आहे. तरी पण तुम्ही बघू शकताय दोन्ही जे बेट आहे, दोन्ही बेटाच्या मध्ये पूर्ण अशी ही जुळण झालेली आहे. आणि एक जी बेट आहे, एक बेट तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय, हा एकच बेट आहे. तर इथं मोकळ्या पटांगणात एक बेट आहे. हा बेट मी तुम्हाला संपूर्ण फिरून दाखवतोय, तुम्ही बघू शकताय. तर किती मोठा असा हा गड्डा, असा हा बेट याला म्हणता येईल, बघू शकताय. अशा पद्धतीत हा अप्रतिम असा जबरदस्त इंडोनेशियन बाहुबली स्मार्ट napier गवताचा प्लॉट आपल्याला इथं दिसत असन. आपणही याची लागवड करून आपल्या पशुपालनामध्ये याचा उपयोग करू शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, विविध प्रकारच्या napier गवताच्या जाती पण आहेत आणि हे ऑस्ट्रेलियन रेड napier समोर आपल्याला दिसत असन.